नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शेतकरी मित्र गणेश शिंदे तुम्हा सर्वांचं आजच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही गेल्या आठवड्यातला आपला या प्लॉटवरील व्हिडिओ पाहिला असेल. या प्लॉटची व्हरायटी बॉबी आहे खरबूजमधील. हा पूर्ण तुम्ही प्लॉट बघू शकताय. इथे एक आहे, तिकडे पलीकडे प्लॉट आहे. सर्व सर्व हा प्लॉट सोळा हजार रोपांचा प्लॉट आहे. जेव्हा आपण अं, मागल्या वेळी आलतो तेव्हा शेतकऱ्याची अशी समस्या होती की या प्लॉटमध्ये रोपांना मर भरपूर लागायला लागली आहे आणि निमॅटोडच्या गाठीही भरपूर प्रमाणात झाल्या आहेत. त्या दरम्यान आपण त्यांना जैविकमध्ये ट्रीटमेंट दिली होती. त्यामुळे आज आपण प्रत्यक्ष जेव्हा पाहणी करायला आलो तेव्हा बघितलं, तुम्ही बघू शकता प्लॉट पूर्णपणे पूर्ण सेट झाला आहे प्लॉट. शेतकरी आज आपल्यासोबत काही कारणास्तव इथे नसल्यामुळे शेतकरी घेता आला नाही, पण आपण जेव्हा पाहणी केली तेव्हा आपल्याला प्लॉटची पूर्ण कंडिशन ही ज्या दरम्यान अं, पहिली होती मर लागायला लागली, पूर्णपणे कव्हर होऊन आता ग्रोथ चांगली घेतली आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही रोपांची लागवड केल्यानंतर ना रोपांची मर होऊ नये त्या दरम्यान तुम्ही ट्रायकोडर्मा आणि निमेटोडच्या गाठी होऊ नये म्हणून निमेटोबॅक्स एकरी पाचशे ग्रॅम आणि ट्रायकोविन दोनशे ग्रॅम हे वापरू शकता. याने तुमच्या पिकाची मर ही होणार नाही.